Hello my dear friends, तर आज आहे नागपंचमी. याविषयी आपण मस्त माहिती जाणून घेऊया. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण साजरे केले जातात. श्रावणातील अनेक सणांपैकी नागपंचमीसुद्धा असंच एक पर्व आहे. श्रावण महिन्यातील आराध्य दैवत भगवान शंकराला मानलं जातं. तसंच हा पावसाळ्याचा ऋतू असतो. असं मानलं जातं की या काळात नागबिटातून बाहेर पडून जमिनीवर येतात. या बाहेर पडलेल्या नागांमुळे कोणालाही अपाय होऊ नये म्हणून नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी नागपंचमीची पूजा करण्यात येऊ लागली, ज्याला नागपंचमी असं म्हटलं जातं. पण आज नागपंचमीला नाही, पण नागाला आणि नागसंवर्धनाला खऱ्या अर्थानं महत्त्व प्राप्त झालं आहे. चला जाणून घेऊया मग त्याविषयी माहिती. तर भारतात नागपंचमीचं महत्त्व काय आहे? हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा अर्चा करण्यासाठी व्रतवैकल्य आणि सण साजरे करण्यास सुरुवात झाली. तसंच देवदेवतांच्या प्रतीकांची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवासही केला जातो. नागपंचमीसुद्धा असंच एक आहे. नागाला शंकरदेवाच्या गडातील हारांचं स्थान आहे, तर साक्षात भगवान विष्णूंची शय्या म्हणूनही नागाला स्थान आहे. लोकजीवनातही भारतीयांचं नागांशी पूर्वीपासून दृढ नातं आहे. याच कारणामुळे नागाची देवता म्हणून पूजा केली जाते. खरं तर आजही भारतातही अधिकांश लोकसंख्या ही उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे, ज्यामुळे भारतात अगदी शेतीच्या अवजारांची पूजा करण्याची प्रथा आहे. तर नागाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणून संबोधलं जातं. नागपंचमीची प्रथा आजही प्रचलित आहे, कारण शेतातील उंदरी, घुशी नाग खात असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होत नाही. तसंच ही पूजा करण्यामागे धार्मिक आणि सामाजिक कारण तर आहेच, पण भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमधील योगासोबत दोष पाहिले जातात. कुंडली दोषांमध्ये कालसर्पदोष हा एक महत्त्वपूर्ण दोष आहे. कालसर्पदोष अनेक प्रकारचे असतात. त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्यासोबतच दान दक्षिणा देण्याचेही महत्त्व सांगतात. शास्त्रानुसार श्रावण मासातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीच्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. याशिवाय प्रत्येक महिन्याच्या पंचम तिथीला नागदेवतेचं स्थान आहे, परंतु श्रावण मासातील शुक्ल पक्षातील पंचमीला नागदेवतेची पूजा विशेषतः केली जाते. या दिवशी नागांची सुरक्षा करण्याचा संकल्प केला जातो. या दिवशी नागांची सुरक्षा करण्याचा संकल्प केला जातो. श्रावण शुक्ल पक्षाच्या पंचमी दिवशी नागपंचमीचं पर्व प्रत्येक वर्षी पूर्ण श्रद्धा आणि विश्वासासोबत साजरं केलं जातं. नागपंचमीचं वैद्यकीय क्षेत्रातील महत्त्व आपण जाणून घेऊया. आधुनिकतेच्या काळात तांत्रिक क्षेत्रात तर विस्तार झाला आहे, पण आजही नागपंचमीसारख्या पर्वाचं महत्त्व कमी झालेलं नाही. नागपंचमीविषयी माहिती जर आपल्याला वाचायला आली, फक्त नागपंचमी पर्व साजरा करण्याचं रूप बदललेलं आहे. नागदेवतेची पूजा करण्यासोबतच आजकाल नागांच्या संरक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात आहेत. आज वैद्यकीय क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर औषधांमध्ये नागांपासून प्राप्त होणाऱ्या विषाचा वापर केला जातो. नागांच्या विषातील औषधी गुणांमुळे याच्या हलक्याशा मात्रेनेही अनेक लोकांचा जीव वाचवण्यात मदत होते.
आपले सण आणि पर्यावरण. तर हिंदू संस्कृतीप्रमाणे प्रत्येक प्राणी, वनस्पती एवढंच काय तर संपूर्ण सृष्टीला देवाच्या रूपात पाहिलं जातं. प्राचीन काळातील ऋषीमुनींनी सर्व उत्साहाचं नातं हे धर्माशी जोडलेलं आहे. एकीकडे हे सर्वांची धार्मिक आस्था वाढवतात, तर दुसरीकडे अप्रत्यक्षरित्या व्यक्तींना पर्यावरणाशीही जोडण्याचं काम करतात. याचनुसार नागाला देवी प्राण्यांच्या श्रेणीत ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे नागदर्शन आणि पूजेचं विशेष महत्त्व आहे. नागपंचमीला आपण काय करू शकतो, तर घरातलं जे काही अवजारं असतात, शेतात नांगर न चालवणे, हत्यारे न वापरणे. पण आता नागपूजेसाठी नागदेवतेच्या फोटोची किंवा मातीपासून अथवा धातूपासून बनवलेल्या नागप्रतिमेची पूजा केली जाते. तसंच या प्रतिमेला दूध, लाह्यांचा आणि खीर असा नैवेद्य दाखवला जातो. आजही बऱ्याच घरात नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा करून चांदीच्या नागाचं दानही केलं जातं. जर आपण नागपंचमी आणि श्रीकृष्णाचं नातं पण जाणून घेऊया. आपल्या पूजेसोबतच एक प्रसंग भगवान श्रीकृष्णाची एक निगडीत आहे. याबाबतची कालिया मर्दनाची आख्यायिका प्रसिद्ध आहे. या आख्यायिकेनुसार बाळकृष्णाला मारण्यासाठी कंस राजा कालिया नामक नागाला पाठवतो. पहिले नाग गावात दहशत निर्माण करून लोकांना भयभीत करतो. मग एके दिवशी जेव्हा बाळकृष्ण आपल्या मित्रांसोबत नदीकिनारी खेळत असतो, तेव्हा त्याचा चेंडू नदीत पडतो. जेव्हा तो चेंडू आणण्यासाठी कृष्ण नदीत उतरतो, तेव्हा कालिया नाग आक्रमण करतो. मग श्रीकृष्ण त्याचा पराभव करतो. मग भगवान श्रीकृष्णाची माफी मागतो आणि तिथून निघून जातो. कालिया नागावरील या श्रीकृष्णाच्या विजयालाही नागपंचमी स्वरूपात साजरा केलं जातं. नागपंचमीला भावाचा दिवस किंवा भैया पंचमी असंही संबोधलं जातं. बहिणी आपल्या भावांच्या रक्षणासाठी या दिवशी खास उपवास ठेवतात. फक्त भाजके पदार्थ खाऊन उपवास ठेवला जातो. तर ज्या मुलींना भाऊ नसतो त्या नागालाच आपला भाऊ मानून नागाची पूजा करतात. महाराष्ट्रात आजही मुली सुना झाडांना झोके बांधून या दिवशी गाणी म्हणतात. तर अशा प्रकारे नागपंचमीची ही कथा आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे. आपल्या भारतामध्ये जे सनातन धर्म आहे. तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. God bless you all.